आंबोऱ्या धार्मिक स्थळ तर आहेच, पण सर्वधर्म समभावाचं काही प्रतीकं पण इथे आहेत, ज्यामुळे आंबोऱ्याला एक व्यापक ओळख मिळालेली आहे. माझ्या अगदी मागे तुम्हाला एक मोठा पहाड दिसत असेल, हिरवाईनी सजलेला. त्याच्या शिखरावर एक छोटं मंदिर आहे. ते कोलासुराचं मंदिर आहे, जसं मी हा एपिसोड इंट्रोड्यूस करताना सांगितलं होतं. तिथे हिंदू धर्मीय लोक बहुसंख्येनं येतात, नतमस्तक होतात. पण त्याच्या अगदी खाली, त्याच्या पायथ्याशी असं म्हणायला हरकत नाही, कोल्हासुराच्या अगदी खाली एक छोटं डोंगर तुम्हाला दिसत असेल, टेकडी म्हणा हवं तर, त्याच्यावर उभारलेलं एक छोटा जो जे बांधकाम दिसतंय ना, ते बांधकाम आश्चर्य वाटेल ऐकून, पण बुद्धविहाराचं आहे. त्याला बेसिक असं स्ट्रक्चर नाही आहे, कुठलंही सिमेंटीकरण झालेलं नाही आहे. निसर्गनिर्मित दगडांची एक टेकडी आहे आणि त्या टेकडीवर अतिशय कौशल्याने बुद्धविहाराचं बांधकाम करण्यात आलेलं आहे. तथागताच्या विचाराचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी अनेक भंतेजी तिथे वास्तव्याला असतात. बाबासाहेबांचे विचार समाजापर्यंत रुजवण्यासाठीचे जे काही प्रयत्न आहेत ते त्या विहारातनं सातत्याने होत असतात. मी जसं आधी म्हणालो की या सर्वधर्मीय समभावाचं एक व्यापक ओळख या बुद्ध विहारामुळे आंबोऱ्याला मिळालेली आहे, निर्माण झालेली आहे आणि त्याचं एक सुंदर चित्र इथे आहे. तर वैचारिक दृष्टीनं तर ते महत्त्वाचं आहेच, पण वास्तुशिल्पाच्या दृष्टीनेही ते खूप महत्त्वाचं आहे. कारण कुठलीही इमारत बांधण्यासाठी त्याचा जो बेस असतो, पायवा असतो, तो खूप मजबूत असावा लागतो आणि त्याला एक एक असा विशिष्ट आकार पण असावा लागतो. इथे तो तसा नव्हता. ज्यावेळेला ह्या बुद्धविहाराचं बांधकाम सुरू झालं त्यावेळेला फार अनिश्चितता होती की आपण जे काही धाडस करतो आहे या दगडांवर इमारत बांधण्याचं ते यशस्वी होईल की होणार नाही. पण त्यांचे जे काही स्थापत्य अभियंते होते त्यांनी अतिशय कुशलतेने ते बुद्धविहार बांधलं आणि मला असं वाटतं की दगडांवर आधारित महाराष्ट्रभरातलं हे कदाचित वास्तुशिल्पाचं पहिलं उदाहरण असेल जे का दगडांवर आधारित पहाडीवर निर्माण झालेलं आहे. आणि आतमध्ये विहारात फिरताना कुठेही असमतोल आपल्याला जाणवत नाही, असं कुठेही वाटत नाही की हे दगडावर उभी असलेली इमारत आहे. इतकं सुंदर कौशल्यपूर्ण बांधकाम या विहाराचं झालेलं आहे.